मनोज जरांगे पाटलांची जी आहे ते आता बीड जिल्ह्यामध्ये एंट्री झालेली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं जे आहे ते भव्य दिव्य स्वागत करण्यात येणार आहे. आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटील आंतरवालीमधून निघालेले आहेत. आता ते बीडच्या दिशेने आहेत. बीडमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. बीडच्या गेवराईमध्ये त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात येणार आहे. एकंदरीत आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी स्वागत मनोज जरांगे पाटलांचं या ठिकाणी करण्यात येणार आहे. भव्य दिव्य जे पुतळा आहे, अश्वरूढ पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी या दिंडीमध्ये आहे, पायी रॅलीमध्ये आहे. एकंदरीत मराठे मावळे आहेत. एकंदरीत आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे अश्वरूढ पुतळा आहे. हा पुतळा जे आहे ते आंतरवालीमधून मुंबईच्या दिशेनं मार्गक्रमण करणार आहेत. मनोज जरांगे पाटील जे आहे ते आपण बघू शकतो भावना या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे आहेत गेवराईमध्ये होणार आहे. मनोज जरांगे पाटलांना जे आहे ते बीड जिल्ह्याच्या गेवराईमध्ये जे आहे ते भव्य दिव्य स्वागत मनोज जरांगे पाटलांचं करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांचं जे आहे ते गेवराईमध्ये होत आहे. मराठा मावळ्यांना भेटत आहे. गेवराईच्या स्वागत केलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या लढाईसाठी जे आहे ते आता त्या ठिकाणी एक बाळ मनोज जरांगे पाटील हातामध्ये आहे. एक बाळ देखील मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेला आहे. मनोज जरांगे पाटलांचे बीड जिल्ह्यातील गेवराईमध्ये या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण बघू शकतो मराठी मावळे देखील मोठा उत्साह बीड जिल्ह्यामध्ये यांचे स्वागत होत आहे. मुंबईच्या योगेश काशीद, बीड, गेवराई.